समाधान आहे की पांडुरंगाची मनोभावे पूजा करण्याची संधी आमच्या परिवाराला आषाढीला मिळाली, कार्तिकेला मिळते आहे. खरं म्हणजे पांडुरंगाच्या आशीर्वादानेच ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी घडत असतात आणि म्हणून आज इथं येताना आनंद झाला की खूप पंढरपूरमध्ये येणाऱ्या लाखो वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून अतिशय स्वच्छतेला प्राधान्य दिलं आहे. पिण्याचं पाणी असेल, अगदी चंद्रभागेतली स्वच्छता असेल, स्नानघर असतील, मोबाईल टॉयलेट असतील, त्याचबरोबर I C U सारखी व्यवस्था देखील इथं केली आहे. म्हणजे आरोग्याची व्यवस्था, स्वच्छतेची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था सगळं अतिशय चांगलं केलेलं आहे. आणि म्हणून मी कलेक्टर, जिल्हाधिकारी, त्यांची सगळी टीम प्रशासनाची यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. पालकमंत्र्यांचं अभिनंदन करतो, स्थानिक आमदारांचं देखील अभिनंदन करतो. खरं म्हणजे सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी हातात हात घालून काम केल्यानंतर काय होतं हे आपण पंढ आषाढीपासून पाहतोय. मी आषाढीला प्रत्येक वेळेला या ठिकाणी आलो, पूजेला आलो, परंतु अगोदर वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये, वारकऱ्यांना सोयी सुविधा मिळाव्यात म्हणून त्याची पाहणी देखील आणि त्याचं नियोजन करण्यासाठी देखील आलो. हे मी स्वतःला भाग्यवान समजतो, ही संधी मला मिळाली. आणि आज देखील या ठिकाणी आपण पाहतोय ह्या कार्यक्रमामध्ये एम पी सी बीचा जो आपली पर्यावरणाची वारी पांडुरंगाच्या दारी एक चांगलाच कन्सेप्ट घेऊन एम पी सी बी काम करते आहे. कारण शेवटी आता पर्यावरण वाचलं पाहिजे. आज आपण बघा, नोव्हेंबर झाला तरी पाऊस पडतोय. आज शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या मागं आम्ही उभं राहिलेलो आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहत असताना या ठिकाणी पर्यावरणाचा देखील जनजागृती झाली पाहिजे. आणि म्हणून ही जी एम पी सी बी जे आहे, महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ, हे देखील सिद्धेश कदम त्यांची टीम अतिशय चांगलं काम करते. आणि खरं म्हणजे लोकांमध्ये जनजागृती आणण्याचं काम वारीच्या माध्यमातून करतायत. एक पांडुरंगाच्या दर्शनाला लोक येत आहेत आणि पर्यावरणाचे देखील जनजागृती करण्यासाठी देखील ही वारी येते. हे सर्व या ठिकाणी कार्तिकीला येणाऱ्या सर्व वारकऱ्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आम्ही देखील शेतकरी आणि वारकरी कुटुंबातून आलेलो आहे, त्यामुळे या ठिकाणी जुन्या आठवणी देखील येतात. आजी आजोबा आई बाबांच्या बरोबर पा पांडुरंगाचं दर्शन घेतलेलं तेव्हाच्या आठवणी आज देखील एक त्याच आठवणींना उजाळा देण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. आणि पांडुरंगाचा आशीर्वाद जो आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आणि या पांडुरंगाने महाराष्ट्रावरची सर्व संकटं दूर केली पाहिजेत. या शेतकऱ्यावर तुम्ही प्रश्न विचारायच्या आधीच मी सांगतो, शेतकऱ्यांवरचं अरिष्ट संकट दूर झालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसले पाहिजे, हे सरकार म्हणून आम्ही काम करतो. आणि म्हणूनच जे जे करायचं शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी ते ते आपलं महायुतीचं सरकार करेल. देवेंद्रजी, मी, अजितदादा, आमचे सर्व मंत्री शेतकऱ्यांच्या नेहमी पाठीशी राहिलेले आहेत, वारकऱ्यांच्या पाठीशी राहिले आणि म्हणून वारकऱ्यांची वारी देखील अतिशय सुख समृद्धीची झाली पाहिजे यासाठी देखील जे जे काय करायचं ते ते या ठिकाणी केले आपल्याला आपल्या समोर आहे. आणि म्हणून मी
साहेब, आपण शेतकऱ्यांच्या सर
मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. हा,
आपण शेतकऱ्यांबाबत चांगले निर्णय घेतले, शेतकरी समाधान आहेत. मात्र दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे सरकारचा, या जी आरमुळे काही शेतकरी अजूनही आपल्या नुकसानी भरपाईपासून वंचित आहेत, तर त्यासाठी आपले काय प्रयत्न?
शेतकरी कुठलाही मदतीपासून वंचित राहणार नाही हा विश्वास मी आपल्याला देतो, शेतकऱ्यांनाही देतो. आणि म्हणून शेतकऱ्यांच्यासाठी आमच्या अडीच तीन वर्षाच्या कार्यकाळात जर तुम्ही जर पाहिलं तर आम्ही सगळे नियम बाजूला ठेवले, एन डी आर एफचे निर्णय बाजूला ठेवले, सततच्या पावसाचा नियम बाजूला ठेवला, सगळे अटी शर्ती बाजूला ठेवल्या आणि शेतकऱ्याच्या मागं आम्ही उभे राहिलो. मागच्या वेळेस देखील जवळपास अडीच वर्षामध्ये शेतकऱ्यांना मदत आणि नुकसान भरपाई आणि इतर ज्या काही योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातून पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचं शेतकऱ्यांना आपण वाटप केलं. आता देखील बत्तीस हजार कोटींचं पॅकेज आपण जाहीर केलं. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी काळी होणार नाही याच हे आम्ही जाहीरपणे सांगितलं होतं. आणि म्हणून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जाऊ लागले, शेतकऱ्यांना मिळू लागले आणि म्हणून शेतकरी सुखी तर आम्ही सुखी. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो.
मुंबईमध्ये आज मोर्चा झालेला आहे.
आता जाऊ द्या ना मोर्चा काय, आज पंढर आज पंढरपूरचं बोलूया.
साहेब, आपण बांबू लागवडीचं आव्हान केलंय. बांबू लागवडीचं आपण आव्हान केलेलं
सांगितले त्यांनी.
हो, बांबू लागवड मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी बांबू लागवडीमुळे मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजनची निर्मिती, ऑक्सिजन पार्क तयार होतील, कार्बन डायऑक्साईड शोषून घेतलं जाईल आणि म्हणून दहा दहा हजार हेक्टरमध्ये या ठिकाणी बांबूची लागवड झाली पाहिजे.
आहे.
आणि बांबू हा आतापर्यंत दुर्लक्षित होता, पण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी बांबू ये बास नाही बांबू ये घास आहे अशी घोषणा केल्यानंतर त्यातल्या अटी शर्ती निघून गेल्या आणि म्हणून मनरेगाच्या माध्यमातून देखील इथं भरत गोगावले आहेत, या माध्यमातून देखील बांबू लागवडीला आपण अनुदान देतो. आता एम पी सी बीचे चेअरमन जे सिद्धेश कदम आहेत त्यांनी सांगितलं एक लाख हेक्टरमध्ये बांबूची लागवड केली जाईल. हे पर्यावरणाचं जतन करण्याचं हे एक पहिलं पाऊल आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, पर्यावरणासाठी समतोल राखण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते करू आणि पंढरपूरच्या भक्तांसाठी जे जे वारकऱ्यांसाठी करता येईल ते सर्व सरकार करेल.
मुंबई मुंबई मोर्चा
विकासाचे वारकरी व्हा म्हणला तुम्ही, मारेकरी होऊ नका.
मी मी
पंढरपूरमध्ये आता जिथं सगळीकडे वारकरी आहेत, घराघरामध्ये भजन करतात, ते डिस्ट्रॉय होणार आहे अशी भीती त्यांना वाटते.
मी मी नेहमी सांगतो, विकास करत असताना विकासाचे वारकरी व्हा, विकासाचे मारेकरी होऊ नका. असं मी का म्हणालो? यापूर्वी जेव्हा सरकार होतं महाविकास आघाडीचं, त्यावेळेस काही विकास प्रकल्प त्यांनी थांबवले होते आणि म्हणून ते आम्ही महायुतीचं सरकार आल्यानंतर त्याला चालना दिली. पंढरपूरचं जर म्हणाल तर इथला विकास देखील इथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊनच आम्ही करणार. कुणावर कुणावरही कुणावरही अन्याय होणार नाही, कारण हे सरकारच कुणाचं आहे?
चंद्रभागा प्रदूषण.
शेतकऱ्यांचं आहे, वारकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं आहे.
साहेब, एक शेवटचा
ओके.
चला.